नाव्होली येथे पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेत विविध कार्यक्रमांचं आयोजन. देशात यावर्षीचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रजासत्ताक दिनानिमित्त बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. केज तालुक्यातील नाव्होली येथे आज सव्वीस जानेवारी शुक्रवार रोजी पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यामध्ये नाव्होली ग्रामपंचायत कार्यालयाच्या ध्वजारोहण गावच्या सरपंच सौ इंदुबाई रणजित बिक्कड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सकाळी कडाक्याच्या थंडीत जिल्हा परिषद माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांची गावातून ढोल ताशांच्या गजरात प्रभात फेरी काढण्यात आली. तर जिल्हा परिषद माध्यमिक शाळेचे ध्वजारोहण नाव्होली गावचे सैनिक सुपुत्र संजय नारायण बिक्कड यांच्या हस्ते करण्यात आलं, जे सध्या जम्मू काश्मीर येथे कर्तव्यावर आहेत. सुट्टी घेऊन ते नाव्होली गावी आले होते. शाळेतील विद्यार्थ्यांच्या मध्ये सैनिकांबद्दल आदर निर्माण होऊन विद्यार्थ्यांनी आदर्श घ्यावा या उद्देशानं शाळेचे मुख्याध्यापक श्री गोसावी यांनी सैन्यात कार्यरत असणारे संजय नारायण बिक्कड यांना ध्वजारोहण करण्याचा मान देऊन त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत अनेक स्पर्धा घेण्यात आल्या. यात विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. यावेळी शाळेच्या प्रांगणात सांस्कृतिक कार्यक्रम घेतले गेले. यामध्ये लावणी, देशभक्तीपर गीतं, भारूड असे कलाविष्कार सादर करून गावकऱ्यांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक श्री गोसावी सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गावच्या सरपंच सौ इंदुबाई रणजित बिक्कड, उपसरपंच ज्ञानोबा माऊली धुमाळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, माजी सरपंच सौ मीनाताई दिलीपराव बिक्कड, माजी चेअरमन रणजित बिक्कड, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य सेविका, सेवक आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री गोसावी सर यांनी केलं. सूत्रसंचलन आरकडे सर आणि दुधानी मॅडम यांनी केलं, तर आभार कांबळे सर यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक Gosavi sir, Arkade sir, Kamble sir, Bikkad sir, Ghule sir, Chate sir, Munde madam, Dudhane madam, Shinde madam, Jadhav madam, Sulabha Bikkad madam, Bhujbal madam, Bothe madam यांनी परिश्रम घेतला.
राती जेवली गाई गाई आणि तिला मटण पचलं नाही, त्या मटण मच्छी पायी कर्ज झालं होत डोई. हौशे अगं हौशे उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेतलं, कर्ज मी फेडणार होतो ना ग हौशे, पैसे व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला पाण्यानं मडवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस, गप्प बस आता, शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिनं.
अहो दुसरी केली म्हणून तरी गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली. या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमाट होती तिला. अरे हौशे बोलला काहीतरी, काय पाहिजे ते बोलला ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, किरी भारी वाली आणू का ग हौशे, तुला प्रफुलची साडी आणू का ग हौशे, तुला न्यायला गाडी आणू का ग हौशे.
अहो ए भाऊ, अरे किती रडतोस रे बायकोसाठी? हा? अरे तुझी हौस आहे ना, मग आणखी गाडी.
अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली. तू खरंच गेली का बर, मला वाटत नाही खरं, अगं नाही भरोसा तुझ्यावर, किती रडू मी माझ्या पोर.
असं गृहीत धरता येतं. या देणगीला खूप मोठा वारसा आजच्या सांस्कृतिक विभागानं जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नाव्होली या शाळेनं दिलेला आहे. तब्बल पंचवीस गीतांचा नजराणा आणि क्रीडा विभागानं सादर केलेले लेझिम पथक सर्व प्रेक्षकांच्या दृष्टीनं खूप आणि खूप बलाढ्य ताकद नाव्होली या पवित्र मातीला बलाढ्य करण्याची बलाढ्य करण्याची खूप मोठी ताकद या ठिकाणी घेते आहे. हे सन्माननीय सरपंच, तदनंतर चेअरमन व तसेच असंख्य अशा पालकांनी कबूल केलेलं आहे. या यशामध्ये खरे वाटेकरी या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय Kalidasji Kamble sir, Arkade sir, Chate sir, Dudhane madam आणि आमची सर्व टीम ही खूप आणि खूप यशोदायी असं कष्ट गेली तब्बल महिनाभर करत गेली आणि त्याचा एक पसायदानरूपी फळाचा नजराणा नाव्होलीवासियांच्या ओंजळीवर आजच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाला सामोरे ठेवून प्रजा दिनाच्या माध्यमामधून खूप आणि खूप बलाढ्य स्वरूपाचा नजराणा होऊन गेलेला आहे. आणि त्यामुळं मी मुख्याध्यापक या नात्यानं सर्वांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. या गावचे सुपुत्र पत्रकार बंधू महादेवजी काळेसाहेब यांचं सततच आम्हाला पाठबळ असतं आणि त्यामुळं खूप लढण्याची बलाढ्य अशी ताकद आमच्या मनामध्ये तयार होते आणि त्यामुळं पुनश्च एकदा पत्रकार पत्रकार बंधू महादेवजी काळेसाहेब यांचंसुद्धा या यशामध्ये खूप आणि खूप बलाढ्य असं योगदान आहे असं मुख्याध्यापक या नात्यानं सहजपणे मी कबूल करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नाव्होली या ठिकाणी आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी अगदी पहिलीपासून ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांचे सादरीकरण करून आपल्या पालकांच्या तसेच शिक्षकांच्या अपेक्षा अतिशय उंचावलेल्या आहेत आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचं सादरीकरण या ठिकाणी केलेलं आहे. देशभक्तीपर गीत, भारूड, लावणी तसेच अनेक कला प्रकार या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. अशा या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाला पालकांनी आणि गावकऱ्यांनी अतिशय उत्सुकतेने भरभरून असा प्रतिसाद दिला आणि शाळेला भरभरून मदत केली. त्याबद्दल सर्व पालकांचे तसेच गावकऱ्यांचे मी आभार मानते आणि आपली रजा घेते.
सर्वप्रथम पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नाव्होली येथे सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि जोमात पार पडलेला आहे. विद्यार्थ्यांनी अगदी हिरिरीने यामध्ये सहभाग घेऊन सर्व शिक्षकांनी त्यांची तयारी करून अतिशय उत्साहात वे वेगवेगळ्या कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि या कामासाठी गावकऱ्यांचंही सहकार्य लाभलेलं आहे. आणि सर्व शाळेतील स्टाफ आणि आमचे मुख्याध्यापक श्री गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम आम्ही अतिशय खूप काय म्हणता येईल यशाच्या शिखरावर नेऊन ठेवलेला आहे. आणि दरवर्षी आम्ही असाच कार्यक्रम साजरा करतो करत राहू अशी या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देते. धन्यवाद.
लोकनायक न्यूज करता महादेव काळे, केज, जिल्हा बीड. लोकनायक न्यूज.